हा.
आवा हा इथं तर शिल्लक म्हणलं
कसला म्हणते काय की डबा कसला म्हणते, घरातला डबा घेऊन जायचा.
मग काय झालं? काय होतंय घरातलं सामान?
चल, चल, चल.
काय होतंय गाडी?
चल घराकडे. हे बघा मित्रांनो, घराची चावी. घर उघडायचं. इकडं पोरं खेळते ते. घर उघडतोय. हे आपलं गावाकडलं घर, जिथं आमचा जन्म झाला, जिथं लहानाचं मोठं झालं ती.
किती राडा झाला असेल घरात.
उघड उघड.
काय दुर्गा?
हे आपलं बांधकाम झालेलं, पूर्ण झालं नाही, सध्या ह्यात राहतोय.
ओमराव का आपलं घर हसते रात्री म्हणत होता, कसलं घर आहे आपलं.
ओ म्हणतोय कसलं घर आहे अका लाईट घरातली.
लाईट
आणि हे आमचं जुनं घर बघा. जुन्या घरात आलं की जुन्या आठवणी यायला लागल्या.
भांडी मस्त मस्त ठेवली होती. आता आत्या पण तिकडं त्याच्यामुळे.
आता काय आठवण येते तुम्हाला सांगतो. इथं सिग्नल सारखी जायची डिशची, मग मी वर चढायचं, सिग्नल आणायची. ही आरसा मी स्वतः बनवलेला आहे.
लागला का जायला?
हा आरसा मी बनवलेला आहे मित्रांनो, घरच्या घरी असे डिझाईन नक्षी काढून बघितलं. अजून आरसा लग्नाच्या अगोदर बनवला.
पप्पाने एवढा मोठा फ्रीज घेतला होता 2000.
ही फ्रीज घेतला होता मी, बघितलं का? डबल डोअरचा फ्रीज आहे. हा फ्रीज घेतला होता. फ्रीज पण बंदच आहे आता, बघितलं?
बंद आहे का चालू ते केलाय ते काय?
बंद आहे ते, काय पिन तिथे मागं.
नाही काहीतरी झालं बिघडलं होतं ना.
काय त्यांनी केलंय काय केलं. हे आमचं लग्नातला दिवाण. तर लग्नातला दिवाण बघून तर असं वाटतंय.
हे झालं त्याचं काय म्हणतात, भंगारात द्यायची वारी आली.
भंगारात नाही आता. ह्याच्यावर जरी तुम्हाला सांगतो, पाळणा हलायची लक्षणं नाही तीच ह्याच्यावर.
म्हणजे पाळणा म्हणजे?
ह्याच्यावर बसलो तरी.
पाळणा ते.
हे लय आडमुठ स्वतः, ह्याला नाही लय कळत काय. हे बघितलं?
पातीला घे.
हे बघितलं, खाली दिवाणमध्ये भांडे आणि हे आमचं कपाट. हे कपाटात बघून वाटत नाही की आमच्या घराकडे चोरी येते आणि किंवा काय तुम्हाला
अहो, टाका भंगारात देऊ. आत्याला म्हणते टाका भंगारात देऊ.
तर पुरी शिडी पाडली अंगाव.
नाही, खालीच आहे ते.
पाडली.
खालीच आहे म्हणा.
अरे बाबा, अशी होती एका अंगावर, तिने एका अंगावर पडली. हे बघा आमचं कपाट. दोन तीन जागेवर चिकटपट्ट्या लावल्यात, इथं ताराने बांधलंय.
काय नाही, आत्याने सगळं.
दोन तीन वेळा प्रियंकाच्या अंगावर पडलं होतं.
काय तरी सगळं बोलावं.
तर हे बघितलं?
लग्नातली शाल तुम्हाला घ्या.
हे लग्नातली शाल आहे माझ्या अंगावची.
लय दिवस झाला तशीच आहे.
बघितले का?
अहो, काय आत्याने महालक्ष्मीला घेतलं होतं हे.
काय?
हे पण जोड जोड आहे, पण आता आत्याने पॅक केलं, नको काढायला.
काय?
हे काय महालक्ष्मीला घेतलं होतं.
हे महालक्ष्मी आपण आहेत आमचं. हे आमचं बाहुला, हे लग्नातलं आमचं, बघितलं का?
पुढच्या वर्षी न्यायच्यात महालक्ष्मी.
हे तर माझी फाईल आहे. ह्यात फाईली आहेत त्या. ह्यात बरंच कागदपत्र आहेत माझे, म्हणजे बँकेचं वगैरे लोन वगैरे केलेले आहे ते. बचत गटाचं आहे समजा, बचत गट चालवायचो मी पहिला, बाया बाया मिळून समजा. पण आमच्या घरी असायची मीटिंग वगैरे, ह्या घरी असायची पुढलं.
आता काय झालं?
हा?
दुकान केलं.
हे दुकानासाठी केलंय.
मग ते घर
दुकानासाठी मित्रांनो, हे बघितलं असं पत्र वगैरे ब्रँड टाकून ही असं पोटमाळा केलाय, असं हे बघितलं, असा पोटमाळा केलाय.
तिथं राहायला आलो, हाय का नाही?
तर आणि हे शटर केलंय. आता पुढं रोड आहे आपल्या, तर ही रोड, हे पत्र लावले, हे पत्र काढलं की इथं शटर बसवायचं, खाली वर वाढायचं. आणि इथं एक खिडकी बारकी गेलती. आणि ही बघा आमचा फॅन, फॅन मधा मधा आमच्या दिवाणच्याच खाली फॅन पाहिजेत म्हणून मी तुम्हाला सांगतो, आडवा बांबू लावला होता आणि असा फॅन, आणि इथं हाताखाली बटन त्याचं केलंय. तर चालू करून दाखवतो तुम्हाला फॅन. बघा. हो, झालं चालू.
सगळं आहे फक्त.
बघितलं का? झाला चालू. तर ही फॅन झाला, आता बंद करतो. इथं चार्जिंगसाठी पिन आणि बटन टाकलं की इथं झोपायचं आणि इथनं खिडकीतनं नुसतं बघायचं कोण आलं कोण गेलं, कोण आलं कोण गेलं. बघितलं का? अशा काय गोष्टी असं. तर तुम्हाला सांगतो, हे तर मी स्टेप बनवून ठेवला होता. हे बघा माझा साऊंड आहे पहिला जुना. हे बघितलं का हे साऊंड, ह्यावरती बारकं एक टेप बनवलेला आहे. हे बारकं साऊंड पण आहे वरती वरती. आणि हे छोटे छोटे साऊंड आहेत ना, आणि हे तर टेप बनवलेलं दाखवतो तुम्हाला. हे बघा, अयो मी इलेक्ट्रॉनिक दुकान होतं मित्रांनो माझं तवा त्या टायमिंगला.
काय काय ठेवलं बारामतीला पप्पा.
हे बघितलं टेप आहे हा माझा. तर इथं आपलं सॉकेट टाकायचं, इथं साऊंडच्या वायरी लावायचं, दोन साऊंडच्या दोन न्यूटन मायनस, हे ट्रेबली बास आणि वॉल्यूम. आणि असे इथं दोन लाईटी बसवल्या होत्या. तर DC voltage, AC voltage, AC केलं ही DC म्हणलं की हे म्हणजे ह्याला करंट बसतो, ही लाईटिव आणि बॅटरीव. आणि हे बाहेर दोन वायरी अशा काढलेल्या. तर ही टेप मी बनवला आहे, फक्त बोर्ड आहे एवढूसा बारकोसा बघितला, ह्याच्यावर टेप बनवला. हे पाठीमागं गुंडळून ठेवले म्हणून पाठीमागं नुसतं तेवढ्या बोर्डावर टेप बनवलेला मी. तर भरपूर कला होती अंगात, भरपूर काय काय केलं. आणि त्याचं हे दोन साऊंड आहेत, हे बघितलं साऊंड. तर असं, आणि हे टेप हिथं बसवल्या होता आणि हिथनं साऊंड हिथं ठेवलेलं. आणि ती बारकं छोटं दोन साऊंड आहेत ना, ती खाली देवांच्या खाली ठेवलं होतं, लय आवाज मारत होतं. तर इकडं आमची तुम्हाला सांगतो ही आहे सिगडी. सिगडी चालू केल्यानंतर चालू होते का नाही काय घे नाही, कनेक्शन सोडून ठेवलेलं दिसतंय. तका कनेक्शन इथनं काढलंय. आणि हे डिश वगैरे सर.
दुर्ग्या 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 कशी बसली बघा किती तिथं जाऊ बसली हो का.
तर हे बघा घरामध्ये आलोय, तर भारी वाटतंय.
दुर्गा कुठे येऊन बसले बघा.
ह्यामध्ये टेस्टर वगैरे ठेवायला हे पाकिटात. हे घड्याळ एक आणलेलं लग्न झालं मी, बघितलं का. दुसरी गोष्ट हे असं ठेकं करून ठेवलंय, तर ह्यामध्ये काय सामान असायचं महत्त्वाचं, गन पावडर करायचं काय, तेलाच्या बाटल्या वगैरे हे ठेवायचं.
पाणी केलंय ते आता.
आणि इकडं जुनी पद्धत तुम्हाला मी दाखवतो. हे भोपळा, भोपळा म्हणजे बघा असं कोरून हे केलेला भोपळा. तर ह्यामध्ये पण सामान आम्ही ठेवत होतो का, बघितलं काय काय ठेवलं, बाटल्या वगैरे, तर माळ वगैरे. आणि हे अशी दोन खुट्ट्या मारायच्या खाली आणि अशी एक फळी ठेवायची आणि त्यावरती अशा भरण्या, तर भरण्या कसल्या बघा, समध्या दुकानातल्या आणलेल्या आणि त्यामध्ये असं गहू तांदूळ वगैरे काय काय हे बघा, असं गरा वगैरे हे आहे.
दुर्गा मामाने झोका लय भारी केलाय.
तर ही खेड्यातलं हो का, ही माझी लग्नातली कळशी बघितलं, तुपाई भरले. हा मिक्सर बघ, मिक्सर 2-4 वेळा प्रियंकाच्या हातून पडला होता, लटपटला, तेव्हा त्याला चिकटपट्ट्या मलमपट्टी करून ठेवलेली, बघितले का, थंड वाजते त्याला. आणि इकडं पण भोपळ्यात सामान ठेवलं, इथं पळी वगैरे. इथं आहे गॅस, गॅस भरलेला आहे, ही पण चालू आहे आता सध्या गॅस सिगडी.
खुर्ची आणली होती होय हो.
इकडं हो का हे डबं इथं, हे आमचं रॅक आहे लग्नातलं. तर दुसरं गोष्ट हो का इकडं
राधाला खुर्ची आणली होती बसा.
हे आमच्या लग्नातले हो का असं
हो शेंगा घेऊ काय आत्याकड? हे तो कोण आहे तेव्हा?
घे घे काढ की, तर किंवा मोलला दे नाही तर.
हा आलं तर आता आत्या कधी येणार इकडं?
आणि हे बघा बसायचं टप आहे. हे सारं मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे आमचं जुनं घर. तर हे कपाट तर असं ह्याकडं कपाटकडं बघून वाटतंय बाबा आपलं आयुष्य संपलं काय की.
खुर्च्या आणि कापड आहे त्या खराब.
पण काय तुम्हाला सांगतो बघा, ही वीक कसलं आहे ग
होय घ्या तिकडं.
प्रियंका, ही केसाचं वीक घे तिकडं,
हा आपण आणलं असं नाही
हे लागतंय आपल्याला तिकडं.
बघा आता
ही वीक आहे म्हणजे शूटिंगचं आहे मित्रांनो, ही शूटिंगचा वीक आहे.
खराब होत शेंगा घेऊ का तिकडं?
हा बॅगेत टाकून ठेवा. हे टावेल, निरमा साबण आहे, सुईद्वार आहे. तर ही बॅगेत काय नाही, फक्त कपडे येते झालं, एवढं मोकळं कपाट आहे. आणि ही फॅन इकडं आहे, ते लग्नातलं बघितलं का, हे लग्नातलं
मग काय लक्ष्मण ठेवलं दोन डब्यात.
त्यात लक्ष्मी आहे ही, आणि का लक्ष्मीचं इथं बांधून ठेवलं आहे. आणि हे आहे आमचं देव मंदिर, बघितलं का आमचं देव मंदिर. हे देवाच्या पाया पडव पोरांना पण. हा आई वडील आलं नाही लगे गॅस चालू करतात, आईचं देवाच चालू झालं बघा, देवरक्षण करतो घरात, मोराचा पंख वगैरे बघितलं का. बघा होम थिएटर पण आहे माझा जुना होम थिएटर पण वर आहे, तेलाची किटली, हळद कुकू, हे देव देव तिकडे घेऊन गेलंच पाहिजे अगं आपल्याला, अन्नपूर्ण हे ते. हा तर जाऊ द्या, जवळ देव आहे तवर. हा, आई येते, आईला आपल्याला नाही करमलं, पण आता कसं बारक्या पोरांमुळे सवय लागली. ही खुर्ची इथं आहे, ह्यात काय कपडे ठेवले ते बघा, हे कपडे उश्या वगैरे, हे आपाचे कपडे ते अँड्रेट वगैरे, हे फ्रीज आहे इकडं, हे कपडे अडकवायचे. तर हे झालं, हे आपलं घरगाव. हे टेबल पण मेज बनवलेला आहे, हा फ्रीज. तर ही असं तुम्हाला सांगतो लाईट वगैरे फॅन हे ते कसं वाटलं बघा घर, असं हे घर आहे आपलं, बघितलं पूर्ण गावाकडलं घर म्हणतात त्याला. मग तुम्ही म्हणता ह्यामध्ये कसं काय राहता हो का, हे असे चौकट वगैरे. आणि हे दारात हो का असा रस्ता. आ कशाला वाळू का फेकून देतो वाम्या तू, लागायची बांधकामाला आपल्याला वाळू बाळा, इथं ही बांधकाम आहे आपलं हो.
ह्याला लागायची या. असं नको टाकू, वाळू वाळू नको काढू ग बस. का इकडं मुरुम टाकून घेतलाय आणि हे रस्ता आहे. आणि इकडं आपली शाळा मराठी. पोरं किती खेळतात बघितल्या. दुसरा मजला हे चालू आहे. ए अंगण फिंगण, पलीकड रेल्वे आणि इथं रोड आहे या जायचा यायचा. हे बघितलं बसायचा कट्टा वगैरे. हे दारात झाड फीड लावलंय. हो का, टावर पण जागेवर आहे, डिप्पी पण घरापाशीच आहे. हा, आणि इकडं आपलं घर आहे बघा. दारातली तुळस आपली एवढी झाली, आम्ही नाही. हे दारातलं नळ आहे आपला, नळाला पाणी सुटतं. आणि हो का इकडं आलं, हो का दारातच खांब या लाईटीचा. हो का आकडा यायला सकाळ 24 तास लाईट, विषयच नाही. इकडं घरात आलं, ही शाळा इकडं, हे बाथरूम आपलं सरकारी बाथरूम भेटलेलं आहे. बाथरूम पण चालू आहे. बघा इथं एक नळ आहे, ते आहे बोरचं कनेक्शन. दारात बोर आहे आपल्या. बोरचं बटन टाकलं की तुम्हाला सांगतो बोर झाला चालू. इकडं घरात आलं, इकडं घर आहे या. बघा हे बांधकाम करून ठेवलेलं आहे. घरात आलो, हे आपलं नवीन घर बांधलेलं आहे. रिंग फिंग हो, खिडक्या फिडक्या, दारमात पाणी पण आहे. चौकटी हे मी काढून टाकायला लावल्या, म्हणलं मला मार्बलच्या चौकटी बसवायच्यात. हे मार्बल म्हणजे फर्निचर POP हे करून घ्यायचं या घराला. हे असं आपलं खोल्या त्या इकडं बघितलं तर हे बाहेरनं घर दाखवतो तुम्हाला. बघा इकडनं एक दरवाजा आहे हॉलचा. तर हे घर कसं आहे ते दाखवतो मला. हो का बघितलं का, रिंग फिंग टाकून खट्टामध्ये घर आहे, बघितलं. आणि हिकडलं ही घर तुम्हाला व्यवस्थित दिसणार असं दाखवतो. आता हिकडलं ही घर, ह्या घरात राहतोय. हो का रोड आहे दारात. तर ते दुकानासाठी केलं आहे, किराणा दुकान जवळ आपले मराठी शाळामुळं. हे खालचं चुलत्याचं घर, हे आपलं मधलं. बघितलं कसं काय झेंडा फिंडा लावून टाईटमध्ये. तर हे केलं 2 BHK केलं आहे. बघितलं खोल्या फिल्या काढल्यात, पलीकडनं पण दार आहे. आणि इकडं वरती चुलत भाऊ राहतो, चुलत्याचं घर दुसरं ते चालू आहे. खालचा चुलता पण नाही, आम्ही पण नाही, कोणच नाही. हे बघितलं दारात एवढं अंगण आहे, वाटा आहे आपला एवढं. आली प्रियंका. तर गावाकडलं घर आवश्यक बरेच जणांनी बघितलं नव्हतं आपलं, तुम्हाला दाखवा म्हणलं.
शाळा भरायला लागली.
तर ही लोक येत ना
कोंबड्या कपडे किती खराब केले आता कपडे नाही
आलो घरात. ही हॉल आहे. ही एक खोली काढली होती मला एक, त्या पांड्याला एक, आणि इकडं किचन केलं.
आता परत राहायचं असतं.
हे बघा किचन बघितलं.
गेलो बारामतीला.
आणि आपलं खडी फिडी समजा आहे. आणि इकडं केलं ही पोर्च करायचा होता एवढा चौकन. आणि इकडं शाळा बघा, पोरं खेळतात कसे, बघितलं हो का. अंगण फिंगण समजे बघा. रेल्वे रोड दिसला तुम्हाला हो का मित्रांनो, रेल्वे घेतलं, रेल्वेचं बोगद्याचं काम चालू आहे. तर हे खालचं चुलत्याचं आहे. आता तुम्हाला काय दाखवा बरं आहे.
झालं. तर कसं वाटलं गावाकडलं घर मला सांगा. बाहेर वाटतं काय नाही. इथं आत्ता सध्या आलं तर समजा खटाखट आहे बघा. TV फिवी डिश फीश समजा लाईट फीट गॅस सिगडी पाणी बाथरूम फिथरूम समजा चालू आहे.
हो. कुठं?
दारातला बोर दाखवतो तुम्हाला. हे दारातला बोर बघून घ्या. बघा दारातला बोर चालू बोर आहे, झाकून ठेवलाय, पोरं दगडं टाकतात म्हणून. बघितलं, बोर चालू केला की डायरेक्ट त्या मोठ्या नळाला पाणी येतं.
हा, शाळा.
हे आपलं तुम्हाला सांग, हे रस्त्यापासनं हे असंच तुम्हाला सांगतो, तीन चुलत्याचं मोठा चुलता आम्ही मधून, हे बारकं आणि शिल्लक दुकान आपलं.
तिथं काय केलंय आणखी?
काय?
तिथं काय केलंय?
कुठं कुठे?
ते काय ते दिसतंय?
बोर आहे ती बोगदाच काम चालू आहे.
ते भिजवलं का तिथं रस्ता?
बोगदाच काम चालू आहे. तर चला मित्रांनो, ओम खेळतो गाड्या इथं डुग्या माव पण. आणि आजोबा आता का तिकडनं आल्यात माझं बघा आजोबा.
घर लावा.